चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी एल एल बी तीन वर्षीय अभ्यासक्रम, एल एल बी पाच वर्षीय अभ्यासक्रमातील असंख्य विद्यार्थ्यांना प्रवेश प्रक्रियेला सीईटी सेलद्वारा होणाऱ्या प्रवेश प्रक्रियेकरता त्या ठिकाणी नोंदणी करण्याची मुदत ही तेरा जुलै देण्यात आली होती व एल एल बी तीन वर्षीय अभ्यासक्रमासाठी वीस जुलै देण्यात आली होती. परंतु या ठिकाणी असंख्य विद्यार्थ्यांना या सर्व प्रकाराची माहिती नसल्यामुळे व सदर नियमावलींची माहिती नसल्यामुळे अनेक विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी नोंदणी केली नसल्यामुळे महाराष्ट्रातील असंख्य विद्यार्थी या प्रक्रियेपासून, सीईटीची परीक्षा पात्र झालेले, सीईटीची परीक्षा दिलेले असंख्य विद्यार्थी त्या प्रवेश प्रक्रियेपासून वंचित राहता कामा नये. त्याकरिता आम्ही रिपब्लिकन बहुजन विद्यार्थी परिषदेद्वारा राज्य सीईटी सेल आयोगाला या ठिकाणी एक निवेदन दिलं आणि त्या ठिकाणी आम्ही मागणी केली की एल एल बी तीन वर्ष अभ्यासक्रमातील व एल एल बी पाच वर्ष अभ्यासक्रमातील विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी प्रवेश प्रक्रियेसाठी मुदतवाढ द्या आणि विद्यार्थ्यांचे होणारे जे नुकसान आहे ते थांबवा. याची दखल घेऊन राज्य सीईटी सेल द्वारा त्या ठिकाणी एल एल बी तीन वर्ष अभ्यासक्रमातील विद्यार्थ्यांना या ठिकाणी मुदतवाढ देण्यात आली असून ती चोवीस जुलै दोन हजार चोवीस अशी करण्यात आली असून एल एल बी पाच वर्ष अभ्यासक्रमातील विद्यार्थ्यांची मुदतवाढ ही वीस जुलै ते दोन हजार चोवीस ते तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत करण्यात आली असून या ठिकाणी एल एल बीची सीईटी परीक्षा पास झालेल्या विद्यार्थ्यांना मी आज या ठिकाणी जाहीर आवाहन करतो की त्या विद्यार्थ्यांनी या मुदतीमध्ये आपले प्रवेश नोंदणी या ठिकाणी करून घ्यावी आणि राज्य सीईटी सेल आयोगाचे सुद्धा या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी आमच्या या निवेदनाची दखल घेऊन महाराष्ट्रातील लाखो विद्यार्थ्यांचे शैक्षणिक होणारे जे नुकसान आहे ते थांबवले आणि त्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी प्रवेशासाठी पात्र केले. त्याबद्दल राज्य सीईटी सेल आयोगाचा सुद्धा आम्ही या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो आणि विद्यार्थ्यांना पुनश्च एकदा आपल्या माध्यमातून असे आवाहन करतो की त्यांनी लवकरात लवकर आता मुदतीमध्ये आपले प्रवेश नोंदणी करून त्या ठिकाणी एल एल बीच्या प्रवेश प्रक्रियेसाठी या ठिकाणी पात्र ठरावं.